शेक्सपियर, रवींद्रनाथ टागोर, स्वामी विवेकानंद, अशोक चक्र, सांचीचा स्तूप यासोबतच सायकल, कैची, अडकित्ता एवढंच नव्हे तर घरातील प्रत्येक वस्तू ह्या लाकडात कोरलेल्या. खरं तर एक आगळी वेगळी लाकूड सृष्टी परतवाडा येथील सेवानिवृत्त शिक्षक Prabhakar Wankhade यांनी साकारली. नैराश्यावर मात करण्यासाठी या कलेत रममाण झाल्यावर Prabhakar Wankhade आज आपल्या अनोख्या कलाविश्वात आगळ्या वेगळ्या आनंदात तल्लीन आहेत.
उतावली या ठिकाणी माझी मला शाळा मिळाली. तर उतावलीला नदी होती, सिपना नदी. त्या सिपना नदीमध्ये काही लाकडं, मी तिथंच क्वार्टरला राहत होतो, तर नदीमध्ये लाकडं छोटे मोठे लाकडं वाहत येत होते. मग ते लाकडं मी पकडायचं आणि त्या लाकडामध्ये मला काहीतरी सौंदर्य दिसायचं. आणि मग मी असं साधं छोटी आरी वगैरे काही पेचकस वगैरे याच्या सहाय्याने जे वस्तू साधन अवजार मिळेल त्याने त्याला थोडंसं रूप द्यायचं आणि मग मी ठेवायचा. मग येणारे जाणारे पाहायचे, तर ते मला थोडंसं माझा उत्साह निर्माण होईल असं ते बोलायचे. तर मी जेव्हा पाचवी सहावी सातवीला मी माझ्या विरुळपूर्णामध्ये होतो तेव्हा नामदेववाडी होती आणि नामदेववाडीचं घर याचं टेकड्यावर होतं. मग शनिवार रविवारला काय करायचं की त्याच्यावर मी पूर्ण लक्ष द्यायचा. मग तो कसा वासला पकडते, कसं किकरं पकडते, कसं आरी पकडते. आणि तो थोडा लघवीला गेला की मग त्याचा अवजार मी घ्यायचं आणि थोडं चालवण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे ते बरं ठीकच आहे, ते काय करतो तू, कसं करतो काय, असं आवत असते काय. आणि मी त्या म्हणजे शनिवार रविवार पूर्ण नामदेववाड्याच्याच मागे मी ला लागत होतो. आणि मग मी तेच मग मला आता आता वाटवते की नाही, तो माझा गुरु आहे. मी ते पाहिलं जीवनामध्ये आणि ते माझ्या कामात पडलेलं आहे. मला असं वाटते की मी खूप चांगलं काम करत आहोत. मी पैसा नाही कमावला, परंतु हे जर माझं म्युझियम झालं तर दुःखितांना, लहान मुलांना, सर्व खेड्यापाड्यातल्या शहरातल्या लोकांना काही क्षणिक मी आनंद देऊ शकेल, हीच माझी जीवनाची कमाई आहे.
आपली ही कला सर्वांना कळावी आणि या लाकूड सृष्टीतून अनेकांना प्रेरणा मिळावी हीच Prabhakar Wankhade यांची अपेक्षा. Shashank Laware, E T V Bharat, Amravati.